Welcome back to my channel. Good morning. <laughs>
पाणी भरले ना.
आणि इथं बघा माझी सकाळची आपली रोजची रुटीन चालू आहे. आणि इथं ह्यांना बघताय तुम्ही, फिल्टरचा प्रॉब्लेम जरा झाला होता, मोटर खराब झाली होती बहुतेक आणि त्याच्यामुळे तिथून सारखं पाणी गळत होतं, म्हणून म्हटले पूर्ण खोलून नीट करतो. आणि मी तुम्हाला अगोदर म्हटलं तसं, अगोदर एका ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, फिल्टरची पूर्ण सर्व्हिसिंग जी पण करायची असते ते सगळी ह्यांनी घरीच करतात. मग काय किती वेळ लागू दे, काही होऊ दे. <laughs> मग इथं माझी तयारी चालू झाली स्वयंपाकाची. म्हणजे असं झालं होतं, रात्री नॉनव्हेज होतं, त्याच्यामुळे शिल्लक असल्यामुळे मला फक्त भाकरी चपाती भात बनवायचा होता. आणि आता काय चैत्र लागणार ना, त्याच्यामुळे परत महिनाभर काय नॉनव्हेज नाही काय नाही. <laughs> त्याच्यामुळे म्हणलं 8 दिवस आहेत म्हणून परत एकदा आणलं नॉनव्हेज. आणि एखादा दिवस असा पण बरा वाटतो रात्रीची भाजी असल्यामुळं, जसं की त्या दिवशी पण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं दिवस निवांत जातो नाही का. <laughs> आणि इथं बघा भात शिजत टाकत होते, त्याच्यावरून मला आठवलं, भात म्हणजे तांदूळ कोणता पण असू दे, पण आपल्याला जर सुटसुटीत भात बनवायचा असेल ना, पातेल्यामध्ये भरपूर पाणी ठेवायचं, तांदूळ स्वच्छ धुवून टाकायचे आणि त्याच्यामध्ये लिंबू थोडासा पिळायचा. मग बघा परत जेव्हा भात शिजतो तर सगळं पाणी वतून काढायचं, पुरणाच्या चाळणीमध्ये भात वतायचा सगळा, म्हणजे पाणी ऑटोमॅटिक निघून जाते. पण एवढा सुटसुटीत भात होतो ना की काही विचारूच नका. आता तर तुम्हाला सांगू का, मी आत्ता इंद्रायणी तांदूळ शिजायला घातल्या होत्या, तर त्याचं पण तसंच झालं की एकदम असं लांब आणि मोठा मोठा एकदम असा सुटसुटीत भात शिजतो, खूप छान शिजतो. तर ही म्हटलं चला ही एक टिप होती आपली, म्हटलं आजचं तुमच्यासोबत ती पण शेअर करावी. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता मी कणिक मळायला लागलेली आहे. आजची घाई गडबड म्हणजे तुम्हाला सांगू का, आज माझं अचानकच ठरलं आहे माहेरी जायचं. तसं होळी झाल्यानंतर मी जाणार होते, पण आरवदादाला सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे आज लग्नानंतर एवढ्या 8-9 वर्षात मी पहिल्यांदा सणाला आले इकडं माहेरी माझ्या. <laughs> होळीला उद्या इकडं असणार आहे. आणि सकाळी पण मी ट्राय करत होते की आज ब्लॉग अपलोड करायचा, पण माझी खूप धावपळ होती ना, त्याच्यामुळे आज ब्लॉग मी नाही अपलोड करू शकले. तयार असून पण मला एडिट करायला टाईम भेटला नाही, कारण तुम्हाला म्हटलं तसं माहेरी यायची तयारी, सकाळचा स्वयंपाक, आणि असं वाटत होतं पप्पांसाठी पण काहीतरी बनवून नेऊया खायला. त्या दिवशी आले तेव्हा मी विचारलं होतं ना की येताना काय आणू तुम्हाला खायला बनवून, तर म्हटले तुला काय आणायचं ते आण. आणि अचानक ठरलं आणि परत वाटायचं जर मी अशीच गेली तर नाही का मग असं व्यवस्थित नाही वाटणार. मग तसं झालं. मग म्हटलं चला थोड्याशा शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे पण बनवू. तसंही गोड त्यांना लई खायचं नव्हतं, पण म्हणले का दुसरी पोळी खातील, मग त्यांच्यासाठी म्हटलं आता तिळाची आणि कारळाची चटणी बनवावी. तर त्याची रेसिपी पण मी शेअर करते तुमच्यासोबत. <laughs> पुढेच आहे, कंटिन्यू फक्त पाहत राहा. आणि इथं बघा आता कणिक मळून ठेवली, भाकरीचं पीठ घेतलं मळायला. आज मकाची भाकरीच बनवायची होती. आज आठवणीनं पिठामध्ये नमक घातलं. <laughs> एकदा दोनदा झालं म्हणून काही सारखं सारखं थोडी होत असतं. पण म्हटलं चला तुमच्यासोबत अजून एकदा तेच शेअर करू. आणि इकडं माझं अधूनमधून चालूच आहे, भात शिजलाय का माझं चेक करायचं. आणि म्हटलं चला आता लागले स्वयंपाकाच्या तयारीला. सुट्टी आहे तोपर्यंत कसं जरा थोडंसं म्हटलं आता मेमध्ये त्यांना सुट्टी भेटणार ना आरवला, ते 1 तारखेपासून लगेच त्याचं न्यू सेशन स्टार्ट होणार आहे. मग त्याच्यामुळे म्हटलं आता गेले तर 1-2 दिवस मला जाऊ म्हणजे जाता येईल सांगोलला माझ्या माहेरी, नाहीतरी मग दिवाळीशिवाय नाही. आणि तसं पण राहतं म्हटलं तर मी वर्षातून एकदाच येते माहेरी, ह्या दिवाळीच ते त्या दिवाळीला. आता तर काय नाही होतच नाही म्हणजे. आणि सणासुदीला पण असं होतं की मग आत्ती घरी एकट्याच राहतात, त्याच्यामुळे त्यांना सोडून मलाही नाही जाऊ वाटत. मग असं वाटतं त्यांना एकट्याला परत सण करू वाटत नाही, पण आता आज तसं झालंच, काय ऑप्शनच नव्हता, त्याच्यामुळे आज आले मी इकडं, म्हणजे जायचं प्लॅनिंग चालू आहे माझं इकडं. <laughs> तर चाललं आता भाकरी माझी आता बनवायची चालू आहे, होत आलेली आहे. आणि इथं बघा आता ह्यांचं पण मधून मधून चालू आहे, सारखं येते तर त्याला काय म्हणतात जॉईन करतात, परत चेक करतात, परत पाणी गळतंय का, काय प्रॉब्लेम येतोय का, फिल्टर कुठं वाजतोय का, हे कानाला मोटर लावून सुद्धा चेक करत होते बघा. <laughs> तर चला भाकरी माझी झालेली तर भाजून. का मामा आले जेवायला. भात शिजला, तुम्हाला म्हटलं तसं बघा पुरणाच्या चाळणीत मी काढून घेतला, हे बघा. <laughs> आणि मग काय आता तोपर्यंत आत्ती पण आलत्या, मग आत्तीने तोपर्यंत इकडं मामाला जेवायला दिलं. मग माझं काय शेवटची भाकरी होती, भाजत भाजत म्हणलं तिथं थांबण्यापेक्षा जेवढी काय 4 भांडी पडली होती तेवढी धुवून घ्यावी म्हटलं, भाकरी आपली एका बाजूने चांगली पचून होईपर्यंत. तर झालं, भाकरी पण भाजली आता, पिठाचं ठेवते आता, फक्त चपाती बनवायची राहिलेली, 4-5 चपाती बनवायची, जास्त काही नाही. पण म्हटलं लगेच चपात्या बनवून घ्यावी आणि चटणीच्या वगैरे तयारीला लागू म्हटलं. मग पण त्यात असं झालं की तुम्हाला म्हटलं तसं कॅनलला पाणी आलं आहे ना आमच्या इथं, कॅनलला पाणी आलं की नाही लाईटचा खूप प्रॉब्लेम राहतो, सारखी लाईट जाते. आणि मग मला वाटत होतं तर लाईट सारखी ये जा ये जा चालू होती, परत तीळ शेंगदाणे बारीक करायला मला तेवढा टाईम तर भेटायला पाहिजे की नाही, लाईट तर तेवढा वेळ थांबायला पाहिजे. आणि इथं बघा मामा जेवत होते म्हणून इथं तोपर्यंत मामाने विचारलं की मामा आज मी जाऊ का सांगोलला म्हणून माहेरी, तर 2-3 दिवस आरवला सुट्टी आहे तोपर्यंत म्हणले हां ठीक आहे ये जाऊन म्हटले. आणि इथं आत्ती आंघोळ करून आल्या होत्या, मग मीही चहा घेतला नाही तर म्हटलं चला दोघे एकदम सोबतच घेऊया चहा. मग आत्तींलाही द्यायचा होता आणि मग मलाही घ्यायचा होता. आणि माझं कसं होतं तुम्हाला म्हटलं तसं <laughs> काम असलं की चहा वगैरे काय लक्षात राहत नाही आता. <laughs> मग आत्तींला द्यायचं असल्यामुळे मग मी पण घेतला, त्यांनाही दिला. बघा इथं ठेवला आहे, तिकडं त्यांनी गोळी खायला लागल्या होत्या ना तोपर्यंत. मग म्हटलं चला आता दोघीजण चहा घेऊया आणि नंतर चपाती बनवते मग. <laughs> आणि मग मामांचंही झालं जेवण. मग काय अजून आस्था आणि आरो अजून उठले नव्हते. आरो दादालाही म्हटलं तर झाले एक्झाम, आज निवांत झोपू देऊया. <laughs> म्हणलं पेपर लिहून लिहून दमला असेल ना, मीच त्याचा अभ्यास घेऊन एवढा दमले म्हणलं तो काय. आणि मग नेहमी मी असं करते, एक्झाम झाली की एक दिवस त्याला खूप रिलॅक्स ठेवायचं, मग परत <laughs> झालेलं एक्झाम संपलेलं दुसऱ्या दिवशीच. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही आता माझी चपाती बनवायची चालू आहे, हे बघा. आणि इकडं तिकडं काय मग आपलं चालू होतं. इकडून आत्ती पण बोलत होत्या, पण आत्ती काय आज कॅमेराच्या इकडं नव्हत्याच, जरा पलीकडंच होत्या. <laughs> त्याच्यामुळे काय आज आल्याच नाहीत कॅमेऱ्यामध्ये जास्त करून. <laughs> आणि अजून प्लॅनिंग चालू होतं की अजून दुसरं काय करू का, नेऊ का म्हणून. मग विचार करत होते मखाण्याचा चिवडा बनवायचा म्हणून, पण आता बघू टाईम मॅनेजमेंट कसं होतंय. आणि तुम्हाला म्हटलं तसं आज त्याला गालफुगी उठली होती, आरवदादाचं पण थोडंसं त्याला दाखवायचं होतं दवाखान्यात, तर ह्यांना दोघांना मुलांना दवाखान्यात न्यायचं होतं. मग हे म्हणाले त्यांना दवाखान्यात सोडून चेक करू म्हणले सगळं, आणि मग तिथून तुला तसं सोडून येतो म्हणले घरी. मग म्हणून आमची जरा थोडी गडबड जास्त उठली. आणि हे बघा ह्यांचं काय अजून फिल्टर काय नीट होईना. <laughs> म्हणजे केलं आहे पण काहीतरी प्रॉब्लेम, त्याचे मोटर खराब झाले, आता ते बदलायला आली ना त्याच्यामुळं. हे बघा किती मान वाकडी करून करून बघतेत. <laughs> हे बघा, पण असं आहे ना यांचं किती वेळ लागू दे, 4 काय 5 तास लागू दे, पण ते घरीच स्वतःच नीट करणार सगळं. <laughs> तर इथं बघा चपाती वगैरे बनवून झालेली आहे माझी. तर चला आता चटणी बनवूया. तर इथं बघू शकता, इथं मी थोडेसे जिरे गरम करून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये जवस भाजून घेते. जवस आपल्याला एकदम छान लालसर होईपर्यंत भाजायचं आणि जवस भाजत आलं की ते चटचट उडायला चालू होतं ना, मग ते आमच्यात म्हणतात आत्ती त्याची पोटं फुटतेत म्हणून. <laughs> तर तसं वाजायला चालू झालं की समजायचं छान मस्त भाजत आलेलं आहे म्हणून. तर हे बघा आता जवस चांगलं भाजून झालं की मग आता काढून घेते आणि लगेच तीळ पण मी ह्याच्यामध्ये भाजून घेते. हे बघा किती छान भाजलेत ना. <laughs> तर आता घ्यायचे काढून आपण हे जवस, मस्त वास सुटतोय जवसचा पण. आणि हे बघा इथं मी तीळ घेतलेले आहेत, सगळे अंदाजपंचच मी घेतलेले बरं का, म्हणजे मला घाई असल्यामुळं मोजून मापून करायला काही टाईम नव्हता. आणि सहसा असं होतं की मोजून मापून करायचं म्हणलं की मला खूप अवघडल्यासारखं वाटतं, अंदाजे सगळं होऊन जातं. <laughs> तीळ पण छान एकदम मस्त भाजून घ्यायचे. आणि इथं बघू शकता आता मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यात जिरे टाकलेले आहेत, आता जवस टाकते, परत तीळ घेतलेले आहेत, त्यात आता घालते मी लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, लसूण तुम्हाला आवडेल तेवढं कमी जास्त करू शकताय. एक मोठा चमचा आणि वर थोडीशी मिरची पावडर टाकलेले आणि नमक टाकले. आता हे छान मस्त बारीक करून घेतले. हे बघा जवळून पण दाखवते तुम्हाला, एवढी मस्त चटणी बनते ना ह्याची की लसणाचा वगैरे फ्लेवर आ हा हा एकदम जबरदस्त. बघा जवळून दिसते तुम्हाला, खूप छान लागते चटणी पण ह्याची. आणि हे बघा मी पोळीचं सारण इथं बनवून ठेवले, तीळ आणि शेंगदाणे वेलदोडे घालून. मग तुम्हाला म्हटलं तसं <laughs> टाईम कमी होता पण लागत लाग करून घ्यावं म्हटलं. पण मगाशी नाही का थोडंसं भाजून वगैरे ठेवलं ना, आता पिसणार तेवढ्यात लाईट गेली परत. मग तोपर्यंत झाडू कपडे सगळं आवरून घेतलं, मग परत लाईट आली, मग परत आले, मग आता लागले. तर हे बघा आता माझ्या पोळ्या पण होत आलेल्या आहेत.
दाखवते. आज काही मैदा मळलाच नाही. मी म्हटलं चला आज कणकीच्याच बनवूया पोळ्या, उशीर झालेला असल्यामुळं. हे बघा एकदम खरपूस आणि मस्त भाजल्या होत्या. आणि इथं बघा सगळी कामं आवरून झाली, मी पण खूप थकून गेले. असं वाटलं लास्ट क्षणाला की आता बॅग पण भरायला नको, जायला पण नको, एवढी दमली होते. <laughs> बघा माझ्या चेहऱ्याचे 12 वाजलेले आहेत. <laughs> तर आता इथं मी बॅग भरायला लागली. तर बॅग पॅक करायची आणि आवरून निघायचं. तर इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.